नमस्कार मंडळी, मी भारती भारतीस किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मस्त आपण भोपळ्याचे भजी करणार आहोत, तेही कुरकुरीत एकदम. चला मग त्यासाठी दोन कांदे मोठे चिरून घेतलेले, हिरव्या मिरच्या आहे दोन पाच ते सहा, काही लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर. मिश्रण आता तयार करून घेऊया आपण. हिरव्या मिरच्या, काही लसणाच्या पाकळ्या घेतलेले आहे, ते आपण मस्त जाडसर आता ठेचा मिक्सरमधून तयार करून घेणार आहोत आणि ते मिश्रणात टाकणार आहोत. भोपळा मस्त आपण लांब सडक किसून घेणार आहोत ना, एकदम पटकन मिश्रण तयार करायचे कारण की भोपळा काळा पडतो. भोपळा मी अर्धा किसून घेतलेला आहे, बघू शकता. मस्त कांदा टाकून घेऊया, कोथिंबीर, थोडीशी लाल तिखट आणि ठेचा, मीठ चवीसाठी, ओवा, जिरे. मस्त आपण आता हे पाणी आणि बेसन पीठ पाणी न टाकता व्यवस्थित आपण मिक्स करणार आहोत आणि जसे लागले तसे थोडे थोडे आपण पाणी टाकणार आहोत. दीड चमचा मी बेसन घेतलेले आहे. अशा प्रकारे थोडे थोडे पाणी टाकून आपण याच्यात सोडा न वापरता हा एक चमचा भर आपण तेल वापरणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून एक पाच मिनटं झाकून ठेवणार आहोत. पीठही मस्त भिजलेले आहे, आपण बघू शकतो किती छान. सोडा काही टाकलेला नाही आहे, आपण तेल वापरणार आलेलं आहे त्याच्यात. मस्त आपण असे कुरकुरीत भजी तयार करणार आहोत ना, तेलही तापलेले आहे. बघू शकता किती छान. अशाच प्रकारे आपण सर्व भजी तळून घेणार आहोत भोपळ्याचे. तेच तेच भजी खाऊन कंटाळा येतो ना. रेसिपी कधी आवडली लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब.